नाशिककरांनो, नाशिक शहरात 25 लाखात केवळ एकच प्लॉट घेणार आहात? तर थांबा, कारण याच किमतीत आता घ्या नाशिक हद्दीजवळ तब्बल तीन प्लॉट्सची सुवर्ण संधी! सुरू झाला आहे आमचा NA plot launching offer! फक्त 50% रक्कम भरून आजच बुकिंग करा, बाकी रक्कम फक्त 12 अतिशय सुलभ हप्त्यांमध्ये भरा आणि आपलं प्लॉट खरेदीचं स्वप्न साकार करा! लोकेशन हायलाइट्स: दिल्ली पब्लिक स्कूलच्या अगदी जवळ, गुजरात हायवे, पेठ रोडवर, आंतरराष्ट्रीय स्टेडियमच्या शेजारी. निसर्गरम्य परिसर, सर्व सुविधा आणि आधुनिक विकास आराखडा. घर बांधण्यासाठी सर्वोत्तम स्थान! रामशेज किल्ल्याजवळ आकर्षक बंगलो प्लॉट्स उपलब्ध आणि स्पेशल ऑफर केवळ ₹7 लाख 51 हजार. Suryakantproperty.online आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॅन नक्की क्लिक करा. नव्या प्लॉट्सच्या अपडेट्स सर्वात आधी मिळवा. आजच संपर्क करा. Suryakant Patil, नाशिक, 9890896727.